हॅलो.
हॅलो.
अहो, मी शांता बोलते.
शांता?
हा, वाटलावे.
हा हा हा, आपण जत्रात गाठ झालती ती ती शांता का?
हा हा, अहो ते त्या दिवशी नाही का तुम्ही माझा नंबर बिंबर घेतला यात्रेमध्ये.
हो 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 हो.
हम्म. ते काय होतं, थोडं काम होतं तुमच्या संग.
हा, अहो, काय काम निघालं तुमचं?
बोलू का नको असं झालंय मला.
अहो मॅडम, बोला ना.
हा, बोलू का?
हा मग.
बरं बरं.
बोलल्याशिवाय मला कसं कळल?
हा, थोडी पैशाची अडचण होती.
पैशाची?
हा.
हो हो, बोला बोला, काय किती काय?
काही नाही, एक 60,000-1,000 रुपये लागत होते.
हो का?
हा.
हो, देतो देतो ना.
देता का?
हो, देतो देतो.
बरं बरं.
कुठं भेटायचं?
मी काय म्हणते, ते माझा नवरा नाही आहे ना घरी.
हां. हां हां हां.
मग तुम्ही घरीच आले असते.
म्हणजे ते घरी नाही का?
नाही नाही.
मग ते कुठे गेले?
ते कामावर जायले ना, मग ते आता संध्याकाळी येतील पार 9 वाजता.
9ला?
हम्म.
हा, मग बरं बरं.
हा.
मॅडम, लगेच येतो हं.
हा, चालेल चालेल.
ठीक आहे ठीक आहे.
हा, ठेवू का?
हो हो. येऊ का शांताबाई?
हा हा, या ना या ना या ना, वामनराव.
हो, आलो आलो.
या ना या ना.
आलो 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 आलो.
बसा बसा.
हे काय बसलो.
हा.
शांताबाई, तुम्ही लय दिवसानं फोन केला हो.
हा. हा, ते काय झालं फोन करायचं, आता आपण यात्रेत भेटलो, त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला फोन करील करील, पण काही वेळ नाही भेटला.
हा. हा. हम्म.
पण आज आहे ना थोडी अचानक अडचण आली पैशांची.
हा.
तर म्हणलं पाहू, तुमचं नाव काय वामनराव म्हणले ना?
माझं नाव ना वामनराव काडघाले.
हा. हा, काड घाले काड. हा, ते नाव लक्षात राहत नाही ना.
हा हा, आणि माझं आज नाव आहे जरा अवघड आहे हो.
हा हा, असू द्या, काही प्रॉब्लेम नाहीये, मला येतं म्हणता काड घाले.
हा, आमचं कसं आहे, म्हणजे काय काही मला चिडवीत राहते सारखे वारखे.
हा.
काढी ते बी गाली ते बी काही चावला ते ना.
हा का?
हम्म.
हा, जाऊ द्या जाऊ द्या, लोकांकडे लक्ष नका देऊ.
नाही नाही.
हा.
<laughs>
<laughs> ते वामनराव,
हा.
तब्येत बरी आहे का तुमची?
हा, लय भारी.
हा?
हो.
चांगली झाली यात्रा त्या दिवशीची.
हा, यात्रा लय भारी. तुम्हाला पैसे लागत होते ना?
हा, काही नाही, फक्त 60,000 रुपये लागत होते. तर मग तुम्ही त्या दिवशी बोलले होते ना का काही अडचण आली तर सांगा.
हा हा हा.
म्हणून
<laughs> बोललो होतो, बोललो.
म्हणून तुम्हाला फोन केला मी.
हा का?
तुम्हाला काही वाईट नाही वाटलं ना?
नाही नाही.
हम्म.
अहो, मी देतो ना तुम्हाला.
मी काय म्हणते, माझ्याकडे पैसे आले का मग तुमचे आहे ना मी व्याजासकट देऊन टाकेल.
हा. नाही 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 नाही.
हा.
तुम्ही ना मला मुद्दलही देऊ नका, याजही देऊ नका.
हा. हा का?
हा.
पण आता असं कसं, आता तुम्ही एवढे पैसे दिले, म्हणजे बदल्यात मला काहीतरी द्यावाच लागेल ना तुम्हाला.
हं. हा, काहीतरी काला काय द्यायचं, थोडी आपण मजा करू.
हा. असं म्हणता का?
हा, मी खुश आणि तोही खुश.
हा का?
हम्म.
ते म्हणजे थोडं प्रेम पाहिजे तुम्हाला.
हो, कशा बोलल्या. शांताबाई, तुमचा नवरा संध्याकाळी येणार आहे ना?
हा. हा हा.
म्हणजे ना मी तवर आहे ना तुम्हाला फोन पे पहिले पैसे मारितो.
हा. असं म्हणता का?
हा हा. का शांताबाई, ऐका.
हा.
या बा, पहिले पैसे मारून देतो आणि तुमचा नवरा यायच्या आतमध्ये आपलं थोडस उरकून घेऊ.
हा. हा.
हा?
हा का?
हा.
मी काय म्हणते, वामन्या, आपलं.
हा? अ वामनराव म्हणा.
हा, तेच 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 म्हणायचं होतं मला.
हं.
ते काड घाले ना?
हो, काढ घाले.
मी काय म्हणते, वामनराव काड घाले.
हं?
असं काही नाही, सगळं झाल्यावर पैसे दिले तरी चालतील. पण तुमचा लईच आग्रह चाललाय, आताच मारितो फोन पे, आताच मारितो.
अहो. ऐका शांताबाई, पहिले तुमचे ना फोन पे मारून देतो.
हा. हा का?
हा, म्हणजे मग मला डोक्याला ताण नाही.
असं म्हणते का?
मग.
हा हा. मग मारा ना.
हा, तोच नंबर आहे का?
हा हा.
हा?
त्याच नंबरवर मारा.
82चा आहे.
हा हा. मी काय म्हणते वामनराव, ऐका ना.
हं? बोला ना, बोला.
तुम्हाला 60,000 म्हणले ना?
60.
60 ना, एक 80,000 मारा ना.
80 करू का?
हा, चालेल ना, काय हरकत नाही ना?
हो, काहीच हरकत नाही, दिले.
हा का?
हं.
करा बरं फोन पे.
येतील पा. आले का पा?
हा, आले आले.
आले ना, 80,000 आले पा.
हा.
आता 80,000 आले.
हा हा.
आता आहे ना शांता, आता आपण आहे ना थोडीशी मजा करू.
हा. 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 हा का?
हं?
अं, <laughs> करू करू. आता तुम्हाला सांगू का?
हं?
ते नवरा पार संध्याकाळी येणार आहे.
अहो, तो यायच्या आतमध्ये उरकू आपण.
असं म्हणता का?
मग.
पण काही म्हणा बाई, वामनराव काडघाले, तुम्ही लय निर्मळ मनाची.
हं? हो हो. हा मग.
बरं झालं आपली ओळख झाली यात्रेमध्ये.
हो, यात्रा काय मोठी होती हो.
हा, म्हणजे यात्राही झाली आणि आपलं बी थोडस.
हा. हा, एक आपलाही थोडस क्रॉन झालं, काय म्हणते त्याला?
हा. हा, क्रॉममॅन.
हा.
म्हणजे?
म्हणजे असं झालं थोडं. हं?
हा का?
हं?
मी काय म्हणते वामनराव, तुम्ही बसा.
बोला ना. हं?
मग मी ते बेड साफ करून घेते.
हो हो, चालेल.
हा.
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 मग तिकडं मध्ये जायपेक्षा इड नाही करता येणार?
हा. नाही नाही, इडा कस काय येईल, एवढा सोपा आहे ना.
हा, इड नाही जमणार.
हा.
ये ना बारीकच आहे.
हा.
आपल्याला थोडं मोकळंच पाहिजे नाही का? हा, मग मधीच साफ करा.
हा. हा.
करू मग माझ्या.
हा, येऊ का मग?
हा, या या.
बेड साफ करून येते.
करा ना, करा. गेली का शांतामध्ये? हा, गेली गेली. आता आहे ना, अरे रे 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 रे, लई मजा करू. हं? मला लई कस तरी वाहू राहिलंय. जाऊ दे, आज चालून शिकार आली. मारुती घेऊ एन्जॉय करून मस्त. हा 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 हा. तुझ्या अंगाला अंग माझं मिळू दे शांता, तुझ्या अंगाला अंग माझं मिळू दे. लई दिसान फोन बाई आला, वामनरावला आनंद झाला. तुझ्या अंगाला अंग माझं मिळू दे शांता, ये ये ये, येईल येईल.
बाई, ये वामनरावकडून पैसे तर घेतले, त्याला सांगितलं मी बेड साफ करते. आता याला काय मी काय मा शरीर देऊ का? मी काय एवढी पानसट बाई आहे काय? आता याला काय करावं, कशी कसं डोकला. थांबा, आता मी आहे ना एक आयडिया करते. मला नावाची शांती म्हणते, याचे ना 12च वाजवते. काहीच नको, फक्त मला थोडं प्रेम द्या. याची ना मस्त या आता आहे ना असं भारी डोकं लावते का गा गा गा. परत वामनराव म्हणला पाहिजे, याला म्हणत्या बाई.
आता सांगते, मा नवरा ड्युटीवरून आला, तब्येत बरी नाही, तो झोपेले घरात, नाही तर आपण केला असतं हो थोडा रोमांस, असं म्हणते त्याला. हो, दिसतंय दिसतंय. जाते आता वामनरावकडं.
आल्या का?
हा.
बसा बसा. झालं का मग आवरून झालं?
हा, ते काय झालं बाई वामनराव, काय सांगायचं बाई तुम्हाला, सांगू का नको, सांगू का नको असं झालं मला.
हं? हं?
तर तुम्हाला सांगते, मी तर इतकी आनंदामध्ये गेले.
हा.
तुम्हाला म्हणले बेड आवरून घेते आणि
<laughs> आता आहे ना बोलूच नका.
हा.
आता आहे ना तुम्ही आवरून आल्या आणि लगेच जाऊ बरं मध्ये, चला ना, लगेच बिलू गेल्या गेल्या.
हा. हा का?
अहो मला लय कस तरी झालंय हो.
हा का?
अहो काय सांगायचं, लय मूड म्हणजे लय मूड आला.
हा का?
असा जीवच राहीना.
हा का?
हम्म.
ते काय झालं, ते मध्ये गेले मी.
ते सांगूच नका ना, तुम्ही पहिल्या चला शांताबाई, उठा ना.
हा.
उठा.
ते
अहो चला हो.
अहो ते आता मी काय म्हणते वामनराव,
हं? तुम्ही काहीच म्हणू नका, तुम्ही पहिल्या तिकडे चला बा तुमच्या.
हा. अहो हा जायचंच आहे, पण या ना इकडं. तुम्हाला काय सांगते मी, ते तुम्ही ऐकूनच घे ना बाई.
काय? अहो दमच निघा ना तर काय ऐकणार आहे मी?
हा का?
मग
तुम्हाला जे सांगायचंय ना महत्वाचं, तेच तुम्ही ऐकून घेईना नेमकं.
बरं सांगा सांगा काय?
ते काय झालं, तुम्ही आले आणि मी तुम्हाला म्हणले बेड साफ करते आणि आपण लगेच जाऊ.
हा.
हा हा.
खरंय खरंय. आता मजा.
ते तर मग ते बेड साफ करायला गेले बाई आणि बेड होते महा नवरा झोपेले.
हं? कुठं हो?
मधी.
मधी?
हा, ते मी असं ब्लँकेट काढून पाहिलं. बाई म्हणलं कोण आहे ग, नवरा तर कामावर गेला. तर ते म्हण मी आहे मी आहे. म्हणलं काय हो, तुम्ही कसे काय झोपले येऊन, तुम्ही तर कामावर गेले होते ना. तर म्हणा शांता मी कामावर गेलो होतो, पण काय झालं तिथं गेल्यावर ना अचानक थंडी वाजून आली म्हण मला, माझी तब्येत बिघडली. मग ते तब्येत बिघडल्यामुळं ते कवानी येऊन झोपले तिकडं बेडमध्ये, मला कळालं नाही हो. त्याच्यामुळं मग ते
अहो, तुम्ही तर मला फोनवर चांगल्या बोलल्या म्हण, मी एकटेच आहे घरी.
हा, मी एकटीच होते ना, तुम्ही आले तर एकटीच होते. पण आता मला काय माहित मधी नवरा झोपेले ते, बरोबर आहे का नाही?
हा, म्हणजे तुला म्हणलाय नाही मी आलो बा.
हा, आता आता तुमच्या लक्षात आलं, तुम्हाला आता कळालं बरोबर.
अरे.
म्हणजे काय झालं असेल, हे दार उघडं असेल, हे दार उघडं असेल, हा,
हा. हा. हा.
हे दार उघडं असेल, इडून नवरा आला, हा, आणि इथून असा मध्ये आला असेल, डायरेक्ट गेला.
हा हा हा. डायरेक्ट गेला.
आणि मी कुठं असेल माहितीये का? तिकडं, मी तिकडं असेल, या इकडं, या इकडं, ते इकडं हो, इकडं ते किचनच्या मध्ये दार आहे ना, आता तुम्ही पाहिलं ना?
तिकडं, इकडं. हा हा. पाहिलं पाहिलं.
हा, पाहिलं का?
हा. नाही नाही, मी मध्ये नाही आलो.
हा ना, हा हा, ते मग हा तेच तेच, मग तिकडं मी गॅलरीत होते आणि नवरा इकडून कधी भास्क्यान गेला मला कळालं नाही.
हा हा. म्हणजे तुम्हाला ते माहीतच नाही.
असं झालं बाई, काय सांगा त्या वामनराव. आता आता तुम्हाला वाटलं ते ना, तुम्हाला खोटं वाटतं का पण?
पण नाही नाही, पण मग खरंच झोपेले ना?
अहो खरंच काय विचार राहिले, तुम्हाला दाखवू का वाटलं तर? हा, पण चला, फक्त आहे ना गपची पा बरं का.
हा. हा, मी पाहून लगेच मागे येईल.
ते कसं आहे, त्यांची झोपमोड झाली का त्यांना आहे ना लय राग येतो, लय राग येतो त्यांना.
झोप मोड झाल्यावर.
हा, तब्येत बरी नाही ना.
नाही, मला फक्त असा दाखवा झोपेले का, म्हणजे मला खरं वाटेल बा असं.
हा, खरं वाटेल. बरं बरं, या, थांबा, उठा, माय माग माग या. हा हा, जास्त घाई नका करू बरं का.
हा. नाही नाही, गपक्यान उठला मग.
हा हा हा, या ना,
हा, आलो ना आलो.
या. वामनराव इकडे या.
हं? हा, आलो ना.
मी काय म्हणते, तुम्ही ना इकडंच उभे राहा बाजूला.
हं?
त्या बाना
हा, झोपेले हो. हो.
पाहिलं का?
झोपेले झोपेले.
झोपेले ना.
हा.
आता तुम्हाला असं वाटत असेल शांताबाई का काही खोटं बोलती काय. या बा, तुम्ही इकडंच राहा बर का, मी त्यांच्याशी बोलते फक्त.
हा, मी इडच.
हा, तुम्ही फक्त ऐका.
हा हा.
हा हा, कसं तुम्हाला खोटं वाटायला नको ना.
हा. नाही, मी इडच इड.
हा हा, बाई, आओ.
औ.
आओ, मी काय म्हणते?
काय म्हणते?
ते पाहुणे आले होते थोडे, उठता का?
नाही नाही नाही, मला लय थंडी वाजून आली.
हा का?
शांता, मला उठू नको.
नको का?
नाही नाही नाही.
बर बर, चालेल चालेल.
त्या त्या पाहुण्यांशी तूच बोल, मला तब्येत बरी नाही माई.
झोप. हा का?
हा.
पांघरून काढू नको का मग?
नाही नाही, राहू दे.
असं म्हणते का?
हा हा.
थोडं तोंड उघडं करता का?
नको नको.
नको का?
हा.
बर बर, झोपा मग हा.
हा.
बर बर. वामनराव.
हा.
पाहिलं ना?
हा हा.
हा? पांघरून काढायला लागले ना, ते म्हणा पांघरून नको काढू, थंडी भरली ना त्यांना.
हा, मी ऐकलं ऐकलं.
ऐकलं का तुम्ही?
ऐकलं.
ते म्हणत होते माझी तब्येत बरी नाहीये, पाहुण्यांनी ते तुमचे तुम्ही तिकडेच जा बाहेर.
हा, बोलले बोलले बोलले.
हा, पाहिलं ना?
हम्म.
चला मग.
चल चल.
हा हा, आणि झोपा झोपा तुम्ही. या ना वामनराव.
हा, आलो.
तुमचा लई चेहरा पडला बाई. ते काय झालं, मला तुमच्या तोंडाकडेच पावा ना. कसं आहे, मी तुम्हाला एवढं बोलावलं, तुम्ही लगेच मला 60,000चे 80,000 फोनपे मारले. किती मोकळ्या मनाचे तुम्ही. पण काय मिळाला तो मानोरा, त्याचा मुर्दा बसावला, त्याचा रोज कामाला जातो ते कंपनीत कंपनीत.
हा हा.
रोज कामाला जातो तेव्हा त्याला थंडी वाजत नाही. हा, आणि आज त्याला लगेच थंडी वाजून आली. हा, मस्त आपण दोघं मस्त भेटलो असतो, मस्त रोमांस केला असता.
हा ना, मग आता सगळा आहे ना शांता, हीड मोड झाला.
हा? हिडमोड?
हा, हीड मोड म्हणजे हा, म्हणजे मला जे माय मनात होत ना,
हिरमोड हिरमोड. म्हणजे तुम्हाला मूडच नाही राहिला.
मुलंच नाही, खलास झाला.
ते तुमच्या चेहऱ्यावरून कळालं. तुम्हाला सांगते वामनराव, जर मानावरा नसता, ग ग ग ग ग इकडे तुम्हाला सांगते, जर मानावरा येईल नसता, अग ग ग ग, तुम्हाला असं खुश केलं असतं, असं खुश केलं असतं बाई. आता काय सांगू तुम्हाला, तुम्हाला नको त्या ठिकाणी, नको त्या ठिकाणी तुमचे हे दाबून दिलं असतं हात हात.
हा, खांदे.
हा हा, नको नको म्हणसतो.
अगं शांता, आहे ना, मला तर असं
हा. पण आता कसं आहे, तू असताना असं करता येईल का?
नाही नाही, ए, मा उभं कापड चाललं.
हा का?
मग?
तुम्ही घाबरले का मग?
घाबरले अक्षरशः माणूस पाहिला तो नवरा तिथं.
हा हा हा.
मला असं झालं कवा घराच्या बाहेर निघ.
असं झालं का तुम्हाला?
मग?
तुम्हाला सांगते, लय डेंजर आहे.
त्यांनी तुम्हाला पाहिलं नाही, नाही तर तुम्हाला सांगते, तुम्हाला आहे ना लगेच असं पळता भुई थोडी केली असती त्यांनी. हा, तो कोण आहे रे?
नाही.
हराम खरा कोण आहे रे? हराम खरा कुठं चालला, कुठं पळतो? हा, पाहू का तुझ्याकडं? तुझ्या आता तंगड्या तोडू का? असं असं म्हणला असता तुम्हाला.
आज एवढं डेंजर आहे?
बाबू लय डेंजर आहे तो. त्याच्यामुळं आहे ना आता मला वाटलं फार टायमाने येईल, पण तो लवकरच येऊन टपकला. तुम्हाला सांगते वामनराव, उद्याकडे आहे ना, उद्याकडं तो कामावर गेला हा का मग मी लगेच तुम्हाला बोलून घेईल बाई.
हा? हा.
आणि मग आहे ना तुमची जी इच्छा अपूर्ण राहिली ना, हा ते तुम्ही डोळ्यावाट पाणी नका आणू ना.
हा. नाही नाही, डोळ्यावर पाणी नाही आलं, डोकंच लय दुखू राहिलं.
हा डोकं दुखू राहिलं. हा का?
हम्म.
असू द्या असू द्या. डोकं आहे ना, तुम्ही काय करा माहिती आहे का, ते घरी जा आणि ना मेडिकलमधून डोक्याची गोळी घ्या.
हा. का हो, तुमच्या घरात नाही का गोळी?
नाही, आमचं डोकं दुखतच नाही ना कधी.
मग तुमचं काय दुखत?
ते <laughs> ते दुखत आहे डोकं दुखत, गोळी होती पण संपली ना.
संपली.
हा मग तुम्ही काय करा, गोळी घ्या आणि घरी जाऊन झोपून घ्या. हा
घेतो घेतो मामा पद्धतीनं.
हा हा, आणि नाराज होऊ नका बरं का.
नाही नाही, आता तो खैस येऊन जो आपला ना.
हा हा बया, जोरात बोलू नका. तुम्हाला सांगितलं ना किती डेंजर आहे तो.
हम्म.
हा ऐकलं ना, आवाजाने यायला बसला. एवढा आजारी तरी मुडदा येईल इकडं.
शांताबाई, मी जातो.
हा असं म्हणते का?
हा, मला भीती भरली अंगात.
हा का?
हा बाई, पण आहे ना उद्या बोलवा बर का.
हा हा. अहो एकदा सांगणं झालं का उद्या बोला म्हणजे तो गेला का तुम्हाला सांगते लगेच तुम्हाला बोलविते.
पहा बर का.
हा हा
या बा, विश्वास आहे तुमच्या मा. हा हा येऊ का मग?
हा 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 या मग. हा या बरं का वामनराव.
येतो.
हा
ती तिकडं पहा बा का, उठल बिठल.
हा तुम्ही हळूच कडे उघडून जा. हा हा या या, हळूहळू जा बरं का पायऱ्यानी, पडशाल, तुमचं कापर हो राहिलं ना.
येतो. हो, नाही मी चाल.
हा बाई काय करावा, येडच आहे ये. पैसे घेतले टाकून 80,000 खात्यावर आणि तिडं दिल्या गोदाड्या टाकून, वरून ब्लँकेट टाकून. त्याला वाटलं खरंच हिचा नवरा झोपेल काय. बाबाचं नुसतं लटलटा लटलटा कापर होत होतं. त्याला म्हणले उद्या ये. आता याला काला फोन करते, मला पैसे भेटायचे ते भेटले. आता मस्त पैशाचं आहे ना किराणा भरून आणते, साड्या घेते, एखादा दागिना करते. आता काय याला मी पैसे परत देणार आहे का? आणि याला कधी बोलावणार नाही, याचा नंबर डिलीट मारून टाकीते येड्याचा.
मरू दे तिकडे. चला आता आहे ना मस्त जाते आणि चहा करून पिते गरमागरम.